नमस्कार. या 5 राशींमुळे शनिदेव होतील प्रसन्न. शनि जयंतीला तुमची झोळी भरून जाईल, सर्व संकटे होतील दूर. गुरुवार 6 जून रोजी शनि जयंती आहे. त्या दिवशी 5 राशीच्या लोकांवर शनिदेव प्रसन्न राहतील. शनि जयंतीला या 5 राशीच्या जीवनात कोणते सुखद बदल होऊ शकतात? मेष राशीच्या लोकांवर शनिदेवाची कृपा असेल. यावर्षी शनि जयंती गुरुवार 6 जून रोजी आहे. त्या दिवशी 5 राशींच्या लोकांवर शनिदेव प्रसन्न राहतील. शनिदेवांच्या प्रसन्नतेमुळे या राशींच्या लोकांच्या जीवनात आनंदाचे वातावरण असेल. ते या लोकांच्या झोळी आनंदाने भरतील. शनि जयंती ज्येष्ठ अमावस्येला येते, कारण त्या तिथीला शनिदेवाचा जन्म झाला होता. मेष, वृषभ, मिथुन, कन्या आणि वृश्चिक राशीच्या लोकांसाठी यंदाची शनि जयंती शुभ असू शकते. त्या दिवशी या लोकांच्या जीवनात सुखद बदल दिसून येतात. हे लोक नवीन नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची इच्छा अपेक्षा करू शकतात. चला जाणून घेऊया शनि जयंतीला या 5 राशींच्या जीवनात कोणते सुखद बदल होऊ शकतात. मेष राशी. तुमच्या राशीच्या लोकांना शनिदेवाची कृपा असेल. हा दिवस तुमच्या करिअरसाठी चांगला आहे. तुमची पदोन्नती होऊ शकते किंवा तुमच्या इच्छित ठिकाणी बदली होऊ शकते. तुम्हाला सरकारकडून मदत मिळेल. तुमचे नेटवर्क वाढेल. पैशाची काळजीपूर्वक गुंतवणूक करा. मात्र या दिवशी कोणाशीही कठोर शब्द बोलू नका. पुढील राशी आहे वृषभ राशी. शनि जयंतीच्या दिवशी तुम्ही ज्या कामासाठी प्रयत्न कराल ते यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. व्यवसाय करणारे लोक या दिवशी भाग्यवान असतील. नफा मिळेल आणि कामाचा विस्तार करण्याची योजना करू शकाल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती करण्याच्या चांगल्या संधी मिळू शकतात. उत्पन्न वाढवण्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण करता येतील. प्रसिद्धी मिळेल. पुढील राशी आहे मिथुन राशी. तुमच्या राशीच्या लोकांना शनिदेवाच्या कृपेने लाभ होईल. अचानक आर्थिक लाभ आणि परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. तुमचे शौर्य वाढेल. तुम्हाला व्यवसायात चांगला व्यवहार मिळू शकतो, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. कोणतेही काम काळजीपूर्वक विचार करूनच करा, अन्यथा नुकसान होऊ शकते. पुढील राशी आहे कन्या राशी. शनि जयंतीच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांचे बँक बॅलन्स आणि मालमत्तेत वाढ होण्याची शक्यता आहे. अचानक आर्थिक लाभामुळे मन प्रसन्न राहील. कोणतीही चोरी किंवा हरवलेली मौल्यवान वस्तू परत मिळवता येते. या दिवशी काही चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे कौटुंबिक वातावरण आनंदाने भरून जाईल. कौटुंबिक जीवन शांततेत जाईल. पुढील राशी आहे वृश्चिक राशी. तुमच्या राशीच्या लोकांचे जीवन सुखसमृद्धीने भरलेले असू शकते. पैशाची कमतरता दूर होईल. शनीच्या कृपेने सरकारी कामे मार्गी लागतील आणि अडथळे दूर होतील. समस्या दूर झाल्यामुळे यश मिळवणे सोपे होईल. बिझनेस प्लॅन लागू केल्यास नफ्याच्या संधी वाढू शकतात. संपत्ती वाढल्याने घरात समृद्धी येईल. या दिवशी केलेली गुंतवणूक तुम्हाला नफा मिळवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? कमेंट सेक्शनद्वारे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसह. जय महाराष्ट्र.